बस अ, थांबतात इथं?
लवकर थांबतच नाही त्या, थांबल्या तर इकडे थांबते त्या पाठीमागं पुढे.
म्हाताऱ्या माणसाला अपदा होते जायची.
पास असून आम्हाला थांबवत नाही, पुन्हा आम्हाला पैसे देऊन टमटम जावं लागतंय.
त्यांना उशीर होतोय, खूप खूप विस्कळीतपणा चालू झाला.
हे आपल्या पालकमंत्र्यांनी इथं लक्ष द्यायला पाहिजे. ते तेच एस टीचे मंत्री आहेत, त्यांनीच इथं गैरसोय दूर केली पाहिजे.
जिल्ह्याचे पालकमंत्री असलेले परिवहन मंडळाचे त्यांनी सुद्धा विशेष या गंभीर बाबीकडे लक्ष दिलं पाहिजे.
पालकमंत्र्यांनी लक्ष दिलं पाहिजे बाबा बस सोडा इथे असं.
बातम्या आरपार, विषय आरपार दाखवणार फक्त आमचा TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. तुम्हाला सतत वेगळे विषय, ग्रामीण भागामधल्या समस्या असो किंवा कोणतेही विषय असो, आम्ही तुम्हाला आरपार आणि थेट दाखवतोय. मी आता चिखलीपाटी चौरस्त्यावर आहे. इथं इकडे चिखली आहे, इकडे राजुरी आहे आणि इकडून जो रस्ता येतोय हा रोड इकडचा, इकडे औशावरून रोड येतो हा, आणि इकडं धाराशिवकडे जातो हा रोड धाराशिवकडे. इथून बस सेवा जी आहे सध्या विस्कळीत झालेली आहे आणि ही उभारलेली विद्यार्थी शाळेला सकाळपासून उभारावं लागतं, ताटकावं लागतं त्यांना. त्यांची गैरसोय होती शाळेसाठी, शाळेत जाण्यासाठी. इथं बस उभा राहत नाहीत, कारण तिकडून येणाऱ्या ज्या बस आहेत त्या भरून येतात फुल. आणि इकडं धाराशिवला जे विद्यार्थी जातात शाळेला, शिक्षणासाठी जाणारे विद्यार्थी असतील, प्रवासी असतील, या चौकामध्ये बस थांबत नाही, त्यामुळे ह्या प्रवाशाचे आणि विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत. हे विद्यार्थी इकडे थांबलेले आहेत, पालक सुद्धा आहेत, काय आलेले मामा आहेत इकडे. हे विद्यार्थ्याच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया आपण. काय नाव आहे भैया तुझं?
विजय भारत जाधव.
बरं, गाव कुठलं आहे?
राजुरी.
राजुरी. कुठलं, कुठं शाळेला जातो?
धाराशिव.
अं, कशी परिस्थिती आहे इथं? किती वेळ थांबावं तुम्हाला? बस अं, थांबतात इथं?
लवकर थांबतच नाही त्या, थांबल्या तर इकडे थांबते त्या पाठीमागं पुढे. हा मग आम्हाला जायला अडचण होते.
मग
बसमध्ये जागा असली तर समजा बस थांबत नाही, यांना परत धकाधुकी होती. यांचं शाळेचा डबा असायचा बहिणीचा इथे, ते रिकामा पण असल्याचं जागा देत नाहीत मॅडम, तिकडेच बस थांबवतात, थांबली तर पुढे थांबवतात. म्हाताऱ्या माणसाला अपदा होते जायची इथे. मग
होय भैया,
आमचा पास असून पास असून आम्हाला थांबवत नाही, पुन्हा आम्हाला पैसे देऊन टमटम जावं लागतंय. हा.
सकाळी नऊला आलेले विद्यार्थी अकरा वाजेपर्यंत.
आम्ही साडेआठला येतो, साडे नऊ वाजेपर्यंत गाडी लागत नाही आम्हाला. म्हणजे आली तरी म्हणजे उतरवायची जर असली तर इथं जर थांबवते ती, नाहीतर पुढच्या कडला जर थांबवते ती. इथं जर माणसं असली तर थांबवतच नाही ती गाडी.
का बरं थांबवतात, काय कारण?
गर्दी नसली तरी मागं सरकवत नाही ती, दारात उभा करते ती सगळी, थांबवत नाही ती.
गाडी सर कसं आहे, गाडी येताना तिकडून भरपूर भरून येते गाडी, आणि खूपदा काय होतं, वृद्ध माणसं असतात. वृद्ध माणसं असल्यामुळं त्यांना ते त्या माणसाला खूपदा असं झालं की वृद्ध माणसं परत रिक्षाने गेलेत. असे माणसं आहेत वृद्ध की त्यांना पास फुकट आहे, अगर त्यांचं वय झाल्यामुळे त्यांचं तिकीट कम आहे, त्यांना दुसरा पर्याय नसतो की बाबा आपण एसटीनं जायचंय. पण ते एसटीनं न जाता त्यांना काही वेळा खूपदा तर त्यांना घेतलेलंच नाही, एंटर केलेलं नाही त्यांना.
की गर्दी असल्यामुळं काही काही खूपदा खूप विद्यार्थी, आता आम्ही आज चौकात असतो, आमचा इथं बिझनेस आहे, पण खूपदा त्यांना घेतलेलंच नाही. खूप विद्यार्थी रिक्षानं गाडीनं हातावारे करून कॉलेजला त्यांना उशीर होतोय. खूप खूप विस्कळीतपणा चालू झालाय. चौकात बसच थांबत नाही. स्टॉप आहे हा, पण स्टॉपला गाडी थांबती, महाग तर थांबते. जर तिकडून जर गाडी भरून आली, जर ह्यांना त्यांना वाटलं की घ्यायचं नाही, तर गाडी लांब पुढे थांबते आणि तेच उतरतेत माणसं, राहिलेले माणसं तसेच राहतात, गाडी निघून जाते. हो.
मग त- किती दिवसापासून व्हायला लागली का पहिल्यापासून होत?
नाही नाही, आता ही रोड खराब झाल्यापासून तर खूपच प्रमाण वाढलं याचं. हो.
काय केलं पाहिजे मग यासाठी आता?
नाही, ह्यांनी
बस बसचे काय फेऱ्या कमी केल्यात का बसच्या?
ह्यांनी बस सेवा जास्त वाढवली पाहिजे सर. हो, बस सेवा ह्यांनी चालू केली पाहिजे.
काय नाव तुमचं?
विकास
तुमचं काय नाव आहे?
माझा अभिषेक क्षीरसागर.
काय करता तुम्ही?
मी फार्मासिस्ट आहे.
बर.
विकास माझं बेकरी आहे माझी इथं.
काय
मी दररोज बघतोय इथं चौकात आठ साडेआठला विद्यार्थी आल्याला दहा अकरा वाजेपर्यंत येत असते. बस आल्या तरी तिकडे थांबतोय साईडला, आणि रिकामी बी असली तरी बस बस कधी थांबत नाही, सरळ जातात बस निघून, बस थांबत नाही तिथे.
का बरं थांबत नाहीत? काय पुन्हा तक्रार वगैरे कोणी केली नाही का?
ते वृद्ध माणसं हे ते बघितलं की त्यांना वाटते फुकट जायचे, ते अर्धा पासवाले, त्यांना काय थांबायचे, बसून सरळ जाते निघून, बस थांबत नाही. विद्यार्थ्याला अडचण होते, सकाळी आलेले असते ते कित्येक विद्यार्थी इथं बसलेले बघतो आम्ही सकाळपासून.
हम्म.
हम्म, बस थांबत नाही, जास्त बस सोडावी लागते एक तर, नाही तर मग हे रस्त्यामुळं विद्यार्थ्याचं हे व्हायला नुकसान होईल. केव्हा सकाळी येऊन बसले असते इथं.
तुमचं काय नाव म्हणले?
विकास मध्ये बेकरी आहे माझी इथं, इथं जास्त हा कृष्णा बेकरी इथं जास्त मी कंटिन्यू मी बघतो इथं सारखं बस थांबत नाही.
कोणती बेकरी? कृष्ण बेकरी का? बर. हम्म. होय मामा, काय नाव तुमचं?
तानाजी गुटे, दारफळ.
बर.
अं, आमची मुलगी कॉलेजला असताना तिला बस थांबत नाही, मग एक एक वेळेस अं, कॉलेजवर नेऊन सोडून आलो मी. एक एक दिवशी बसला मोटरसायकल आडवी लावली, त्यावेळेस गाडी उभा केलं तिनं. हा.
काय कधी कुठं कुठं मुलगी तुमची कॉलेजला?
तेरणा तेरणा इंजिनिअरिंग.
कधीपासून व्हायला लागली असं?
हे सहा महिन्याच्या पुढं, म्हणजे हे दोन वर्षापासून ही असाच विस्कळीतपणा चालू आहे यांचा.
हम्म.
हा.
मग
आमदाराला फोन केला, खासदाराला फोन केलता, तरी ते करू चालू करू चालू बोलतात. त्यांचं आहे ते चालू आहे. साहेबाला बोललोय, ह्याला बोललोय, त्याला बोललोय.
आता काय मागणी आहे तुमची?
हे आपल्या पालकमंत्र्यांनी इथं लक्ष द्यायला पाहिजे. ते तेच एस टीचे मंत्री आहेत, त्यांनीच इथं गैरसोय दूर केली पाहिजे.
हम्म.
त्यांच्यामुळं हा प्रश्न सुटल.
हम्म. बर.
हा.
होय, कुठून आले तुम्ही? एस टी धावते का आता ह्या?
हो, मी पाडोळीहून आलो.
हम्म.
मी बाबुराव भगवान पुजारी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आहे. या मार्गावरील गाड्या सकाळी आणि सायंकाळच्या वेळेला जास्त फेऱ्या वाढवल्या पाहिजे, तरच हा प्रवाशांचा प्रश्न सुटू शकतो. नाहीतर एका एकाचे परीक्षा असते, विद्यार्थ्याचे फार मोठ्या अडचणी असतात आणि इथं सगळा कारभार लहरी आहे एस टी महामंडळाचा. म्हणजे गेल्या रविवारी सुटलेली बस टाकळी सकाळच्या अकराची, ती तब्बल दुसऱ्या रविवारी सोडली, म्हणजे आठ आठ दिवस कुठलीही सूचना न देता आणि अशा गाड्या लहरी बंद करतात. तिसरी एक महत्त्वाची बरं का, जी धाराशिव इथून सायंकाळी मुक्कामी औसा गाडी सुटते, एक एक दिवशी सोडलीच जात नाही ती. आणि काय होतं नेमकं, पुढं औसा जाणारे जे काय आहेत प्रवासी त्यांना ते कंडक्टर बसू देत नाहीत बरं का. त्या पुढच्याची अगोदर घ्यायला पाहिजे. पुढे जाणारे जे आहेत ना, मग ती गाडी गेली आणि ते मागे प्रवासी राहिले, ते कुठून जायचे त्यांनी पुन्हा त्यांच्या मुक्कामाची व्यवस्था तरी केली पाहिजे. मग ह्या परिवहन
आता हे इथं ह्या विद्यार्थ्यांची गैरसोय व्हायला लागली इथं.
गैरसोय विद्यार्थ्याची सुद्धा दूर होण्यासाठी सकाळच्या फेऱ्या वाढवल्या पाहिजे बसच्या आणि संध्याकाळच्या एक फेऱ्या वाढवल्या पाहिजे, मग विद्यार्थ्याचाही प्रश्न सुटू शकतो. आणि बसेस वेळेवर सोडल्या पाहिजे. आता औसा डेपोच्या जे आहेत ना, कधी येतात कधी येतच नाहीत, त्यामुळे ते ताटकळत प्रवासी ठिकठिकाणी वाट पाहत बसलेले असतात. आणि ह्याची दखल घेतली पाहिजे अधिकाऱ्यांनी. तसंच या जिल्ह्याचे पालकमंत्री असलेले परिवहन मंडळाचे, त्यांनी सुद्धा विशेष या गंभीर बाबीकडे लक्ष दिलं पाहिजे, तरच हा प्रवाशांचा प्रश्न सुटू शकतो.
मामा बोला, बस थांबते का इथं?
बस वेळेवर थांबत नाही हो, गैरसोय व्हायली, वाट बघत थांबावं लागतं इथं, वाट बघत थांबावं लागतं, तास तास थांबावं लागतं, कशांतर जावं लागतं, असं होतं, गैरसोय व्हायली.
हम्म. मग हा? किती वेळ थांबावं लागतंय? हा.
मग त्या गैरसोय
आता बघा ना, आम्ही दोन तास येऊन थांबलो इथं. दोन तास झालं बस थांबली होती. बस थांबली पण आम्हाला जागा दिली नाही. जागा एवढी मध्ये असताना मागं परत आम्हाला टाकला टिकली केली, उतरवलं खाली.
जागा जागा मिळत.
आम्ही इथंच घरच्या बहिणीचा एक डब्बा आहे, आता डबा घेऊन जायचा का रिटर्न सांगा बरं? तिकडे ती नाश्ता करून जाणार असते कॉलेजला.
आता काय मागणी आहे तुम्ही?
आता बस एक्स्ट्रा सोडली पाहिजे, नाही तर त्यांनी पण थोडी साथ दिली पाहिजे ना, कंडक्टर म्हणा, ड्रायव्हर म्हणा, त्यांनी जागा दिली पाहिजे. पालकमंत्र्यांनी लक्ष दिलं पाहिजे, बाबा बस सोडा इथे असं.
बघा, चिखलीपाटी चौरस्त्यावर इथं अं, प्रवाशाचे हाल होतात, बस थांबत नाहीत, त्यामुळे इथले जे विद्यार्थी आहेत, नागरिक आहेत, इकडे पण काही ज्येष्ठ नागरिक थांबलेले आहेत, आपण त्यांची पण प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. नेमकं मामा काय चाललंय, काय नाव आहे तुमचं?
नामदेव मते, चिखली, मोडली
बरं, कुठले तुम्ही? कुठे जायचं आता? मोडलिमला. कोण कोण चाललं?
मालकीने.
बस थांबते इथं?
आम्ही कधी जर जातो किती वेळ थांबते, पाच मिनिटं थांबते, तेव्हा भरून आले ते जाते.
पाच मिनिट बऱ्याच वेळ झाला थांबलो आम्ही, बस थांबली नाही इथं.
तसलंच आता बसावं की येईल तेव्हा जायचं, नाही आले तर कशाने ते जाऊ की वाहनाला
हम्म. हा, हा. हा? काय म्हणलं?
थांबत नाही, भरून आले.
एका एका बार तो रुकती भी नहीं, वैसे भागती है.
हम्म.
हाँ, आदमी वैसे हाथ ऊपर करते निकल के जाती वैसा.
हम्म.
हाँ, मैं बोरगोंज से.
कहाँ से है आप? अच्छा, कितनी देर रुके यहाँ पे?
तुम्ही आने से पहले आओ मैं यहाँ, तुम फोटो निकालने जब मैं यहाँ आती.
हाँ। हम्म.
हाँ,
ये भी बस अभी थोड़ी देर रुकी, बाद में नहीं रुकी.
नहीं रुकती नहीं, गाड़ी नहीं रुकती, वैसे हाथ ऊपर करता इंसान. फिर तुम ना ड्यूटी का वास्ते देश हो, पेशेंट ले जाने वास्ते देश हो क्या नहीं? फिर गाड़ी नहीं रुकाने का क्या? तुम्हें रुकाने का क्या नहीं? रुकना पड़ती कि नहीं गाड़ी?
रुकना चाहिए.
हाँ, फिर इंसान वैसा नहीं करने का, ड्यूटियां तो ड्यूटियां करना पड़ता है. हम्म.
अभी कहाँ जा रहे हैं आप?
मेंढे को जाने.
मेंढा. तर कुठे जायचंय तुम्हाला? शाळेला बस हा?
धाराशिव.
बस थांबते शा- अं, शाळेला आहेत का तुम्ही? थांबते का बस इथं तर?
थांबते कधी कधी, येत नाही कधी कधी.
होय, काय नाव आहे तुझं?
आरती.
थांबते बस इथं?
गर्दी जास्त असते की थांबत नाही.
हा.
गर्दी असली तर अं, उभा राहत नाही.
किती वेळ झाला थांबला इथं?
साडेआठ पासून आहे, साडेआठ.
हं? कुठे जायचंय?
हो सांग.
किती बस गेला तिकडं?
एकच गेली एवढीच.
हा, मग?
माझ्या अगोदर किती गेले मला माहित नाही. मी आधीपासून पहिले आहे.
हं.
हा.
या चिखली चौरस्त्यावर इकडं राजुरी गाव आहे, इकडं चिखली गाव आहे आणि माझ्या पाठीमागं औशाकडून बस येतात, इकडे धाराशिवकडे जातात, पण बस इथं थांबत नाहीत. त्यामुळे प्रवाशाचे आणि विद्यार्थ्याची मोठ्या प्रमाणामध्ये गैरसोय होते, ज्येष्ठ नागरिकाची गैरसोय होते. मी तुम्हाला या ठिकाणी जे थांबलेले विद्यार्थी होते, प्रवासी होते, मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे. आता हे जे विद्यार्थी आहेत शाळेला जाणारे, बराच वेळ थांबलेले, तात्काळ थांबावं लागतं त्यांना. बस जर नाही भेटली तर खाजगी वाहनांना प्रवास करावा लागतो, पैसे देऊन त्यांना प्रवास करण्याची सध्या वेळ आलेली आहे. त्यामुळं आपले उस्मानाबाद धाराशिवचे पालकमंत्री जे आहेत प्रतापजी सरनाईक आणि महाराष्ट्राचे परिवहन मंत्री आहेत ते, त्यांनी या विषयाकडे लक्ष घालणं गरजेचं आहे असं इथले जे नागरिक होते, ज्येष्ठ नागरिकांनी सुद्धा त्यांची प्रतिक्रिया, त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे. विद्यार्थ्यांची सुद्धा तशीच मागणी आहे की तात्काळ बस सेवा सुरू करावी आणि होणारी दूर गैरसोय जी आहे ती दूर करावी अशी त्यांची मागणी आहे. मी हुकमत मुलानी, चिखली, तालुका जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.